दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
पेण तालुक्यातील रामवाडी येथे चोरांनी चांगलाच धुमाकूळ घातला आहे. छोट्या मोठ्या चोरीनंतर थेट चोरांनी मंदिरातील दानपेटी फोडण्याचा तसेच परिसरातील दुकाने हेरून ती फोडण्याचा प्रयत्न सुरू केला असल्याच्या घटना घडत आहे. या चोरीच्या घटनांकडे पोलिसांचे दुर्लक्ष का होत आहे असा सवाल आता नागरिकांना पडला आहे. रामवाडी परिसरात एका पाठोपाठ एक घडत असलेल्या चोरीच्या घटनांमुळे थेट चोरांनी पेण पोलिसांना आव्हानच दिले असल्याचे दिसून येत आहे. मोबाईल चोरीची घटना ताजी असतानाच आता रामवाडी येथे चोरट्यांनी जय अंबा माता मंदिरातील दानपेटी फोडल्याची घटना घडली आहे. यात पेटीतील हजारो रुपयांची चोरी झाल्याचे समजून येत आहे. याच परिसरात समर्थ नगर येथे असलेले स्वस्तिक इंजिनियर नावाच्या ऑफिसचे लोखंडी शटर अर्धवट उघडून चोरी करण्याचा प्लॅन आतील बंद काचेच्या दरवाजामुळे फसला. रात्री पोलिसांची गस्त असतानाही चोरीच्या घटनेत वाढ होत असल्याने पोलिसांपुढे आता चोरांचे आव्हान ठाकले आहे. लवकरच पेण पोलिसांनी चोरांच्या मुसक्या आवळून जेरबंद करावे अशी मागणी स्थानिक नागरिकांकडून होत आहे. या चोरीच्या घटनांचा पंचनामा पेण पोलिसांकडून करण्यात आला असून पोलीस निरीक्षक संदीप बागुल, पोलीस कर्मचारी राजा पाटील, प्रकाश कोकरे यांनी घटनास्थळाची पाहणी केली आहे. lokshakti लाईव्हसाठी किरण बंधनकर, पेण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.